टानी पोटात दुखत होतं आणि उलट्या होतं आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं त्या सिस्टरमधल्या साडेआठ डॉक्टर होते त्या डॉक्टरमधले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सरांमध्ये दिलं तिला शांत झाली तिचं पोट दुखायचं झालं उल्टी पण तिची झाली नाही काहीच नाही आणि सिटी स्कॅनला नेलं ने। तिथं ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि पुन्हा मॅडमने गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं केली तिच्या उलटी पण राहिली आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला कुठून त्रास होईल पण परत त्यांनी दुसरी अर्धी गोळी दिली खायला ते दिली परत एक तास दुख विशाल परत एक वाजल्यापासून परत तिचं त्यानं शांत नाही भेटलं तिला परत जास्त केलं जास्त डॉक्टर होते का तिथं जे डॉक्टर ड्युटीला होते ते डॉक्टर होते तिथं मग सगळ्या ह्या गोष्टी सिस्टरनेच केल्यात इंजेक्शन वगैरे किंवा गोळ्या वगैरे त्यांच्या माणसं शिकवडं मिळतात त्या त्या मॅडम

तुम्ही डॉक्टर लोकांची मर्दी कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या हातात पैसे खूप घटचे आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशी जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर इथपर्यंत यायची गरज नाही आम्हाला असे डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कसेच असे आहे आज तुम्हाला बंद कशाचे डॉक्टरचे ना सरकार तुम्हाला फुकट झाडू मारायचे पत्ते देत नाही आज पेशंट नेट व्हावा म्हणून देत आहे ह्या गोष्टीला तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला नुसते असे गपले गप केले तर पुढचे पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं उद्या दुसऱ्याचं आहे आज ह्या जगात हजारो माणसं आहेत जगणारे करणारे आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपल्या असणार आहे ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं मरू चाल का आज त्याचे हावभाव तॉर्मल बघू द्या चाल का मग कशा डॉक्टर तुमच्या पशे पण देण्याची गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाही औषध गोळ्या आज आज लहान मुलीचा जीव तुम्ही खेळल्या कुठल्या गोष्टीला खेळला मरणाच्या दारात मी ह्या वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक नव्हते पहिले आताचे सगळ्या निस्ते भनते पोट करणारे डॉक्टर लोक असं नाहीये की तुम्ही पैसा ना बी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना जे कळत तुम्ही दागाल की हर मागणी काय आहे तुमची आम्हाला हे डॉक्टरने आज विलास केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर इथं पचले नाही त्याचा पर्याय काय करायचं सांगा हा आज दिनांक बारा रोजी जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा जे काही शिकाऊ आहेत त्या शिकाऊ मुळे ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं जे काही डॉक्टर आहेत जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार खासदाराची गोष्ट आहे शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढे दिवस होऊन सुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे है। तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो पूर्ण ज्या काय गोष्टी घडत्यात ती निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळे इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या मुली मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा ही आमची फक्त नम्र विनंती राहील एकच डॉक्टर अनेक वर्षापासून एका ठिकाणी हलगर्जीपणा होतो ना एक डॉक्टर इथं एकच डॉक्टर आहेत तिथं बाकीचा कुठल्याच येऊ देत नाहीत त्यांनी त्यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेऊन ती डॉक्टरकीची इथं फक्त थान मानून आहेत त्यांना कुणी हलवू शकत नाहीत कोण म्हणतंय आहे माझा आमदार पाहुणा आहे कोण म्हणतंय आहे माझा खासदार पाहुणा आहे त्याच्यामुळे एकच डॉक्टर इथं सगळं दौकाना हाकल्यासारखा ती हाक डॉक्टर त्याच्यावर बी शासनानं दखल घेऊन त्याची इथून हाकलपट्टी करण्यात यावी एक अर्ध्या तासाआधी असा निरोपाल आवार मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आला तसा निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस आत आव्हान देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे आपन, आ, या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नातेवाईकांना किंवा मैत्रांना न्याय मिळण्याचा प्रयत्न करणार